शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवडे येथे रास्ता रोको आंदोलन. कोल्हापूर गगनबावडा रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम गेली अनेक वर्षे रखडल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शुक्रवार दिनांक 10 रोजी गगनबावडा तालुक्यातील निवडे या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आक्रमक झालेल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी शाब्दिक वादावादीचा प्रकार देखील घडला. रास्ता रोको आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. कोल्हापूर गगनबावडा रस्ता अत्यंत खराब झाला आहे. यातील कोल्हापूर कळे रस्ता 70% पूर्ण झाला असून त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला. या रस्त्याच्या दुरावस्थेच्या विरोधात शुक्रवारी निवडे साळवण येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग विभागाचे प्रमुख अधिकारी या ठिकाणी उपस्थित नसल्याने यावेळी ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यासह कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. कोल्हापूर गगनबावडा रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे, मात्र गेले अनेक वर्षे हे काम रखडले आहे. तर बालिंगा पुलाचे काम अर्धवट अवस्थेत आहे. कामाची मुदत संपली असून ठेकेदारास मुदतवाढ दिली आहे. गगनबावडा रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. नवीन रस्ता मंजूर होईपर्यंत पॅचवर्कसाठी 4 कोटी मंजूर आहेत, मात्र काम सुरू झालेलं नाही. त्याशिवाय रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली रस्त्याच्या दुतर्फा असलेली हजारो झाडे तोडण्यात आली आहेत. त्यामुळं या सर्व मुद्द्यावर ठाकरे गटाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. यावेळी झालेल्या आंदोलनामुळे कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान कोल्हापूर कळे रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट झाले आहे. त्याची त्रिसदस्यीय समितीच्या वतीनं चौकशी करण्यात यावी आणि ठेकेदारास काळ्या यादीत टाकावे. तसेच मुदतीत काम पूर्ण झाले नसल्याने त्याच्यावर दंडात्मक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा. कळे ते गगनबावडा रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे आणि कळे ते गगनबावडा रस्त्याचे काम सुरू होईपर्यंत यशोमाता कन्स्ट्रक्शन कंपनीला पॅचवर्कचे 4 कोटींचे काम करण्यास परवानगी द्यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. याबाबत कार्यवाही न झाल्यास यापुढे राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कार्यालयावर हल्लाबोल आंदोलन करण्याचा इशाराही ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी दिला. या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख बाजीराव पाटील, सुरेश पवार सातार्डे, गगनबावडा तालुका प्रमुख सतीश पानारी, पन्हाळा तालुका प्रमुख कृष्णात कदम, तानाजी अंगरे, भरत आमटे, करवीर विधानसभा समन्वयक उदय सुतार, शेतकरी सेना जिल्हा संघटक रणधीर पाटील, विनायक सनगर यासह नागरिक, वाहनधारक व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी गगनबावडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ व कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी परिस्थिती उत्तमरित्या हाताळली. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी निवडेहून अनिल सुतार.